खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण कनूरमध्ये आहोत आणि एक नामांकित आणि जातीवंत अशी आज जोडी पाहणार आहोत. नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा की.
नमस्कार. अथर्व दत्तात्रय राजपुरे.
बरं, आता ही बैल आपण कुठनं कुठनं आणल्यात किंवा कुठल्या जातीची आहेत?
खिलार जातीची दोन्ही वरकवाडीच्या सोमा व्यापार त्याकडून घेतली.
बर, होय.
हा,
बरं, आता हा बैल साधारण किती वर्ष झाला आपल्याकडे?
एक चार चार एक वर्ष झाले आपल्याकडे आणि आत्ताच झाली की गणपती वेळेस घेतला.
होय, हा घेतलाय.
हा,
आणि अं, हा बडाव आणला होता का अंडीला होता?
नाही बडा होती दोन्ही.
दोन्ही म्हणजे जोडच आणला आपण.
नाही नाही, ह्यो आधी घेतलाय, हा मागून घेतलाय.
बर, आता आपली कशा कशाच्या कामाला चालतात बैल?
कामाला एक नंबर चालतात
अं, काय काय काम करता आपण?
शेतामध्ये
शेतामध्ये सगळी सर्व.
सर्व काम.
हा, पेरणी.
आता ही आपल्या आजोबा पजोबापासून आपल्याकडे बैल आहेत, पहिल्यापासून नाद आहे तुम्हाला, तर
हो, पहिले पहिलेच
वडलोपार्जित
वडिलोपार्जित नाद आहे. तर जुनी बैल तुमच्या वडिलांच्या काळातली एक दोन सांगा की.
त्या अजूनही हौशी आणि गजा नावाची बैल होती.
ती कुठून आणलेली काय?
ही एक गजा नावाचा व्यापाऱ्याकडून घेतलेला पाचवडीच्या, ती आठवतोय.
हा, बर
आणि हौशी एक आधीपासून होता,
बर.
व्यापाऱ्याने कुठे जाणार?
व्यापार कोण आणला होता आपण हौशी.
आता गंज लावायचं चाललंय. आता समजा गंज किती किती हात आहे गंज?
ही गंज सरासरी अठरा ती
अठरा
अठरा हात होय. म्हणजे साधारण किती चाळीस पन्नास पेंड्या लागल्या एका थराला.
हा चाळीस पन्नास पेंडी.
आता साधारण दरवर्षी किती वैरण भरता?
आमची घरची वैरण आहे, विकतची नाही.
होय, पण किती वैरण लावता तरी अंदाज?
अं, सरासरी ते- तेराशे चौदाशे काढ बस
होय, दरवर्षी.
दरवर्षी.
आता ह्या म्हशी बिशी सर्व किती साधारण किती गुरु आहेत टोटल सर्व?
हा बघा किती जनावर आहेत. ब- साधारण बघा आता मला वाटतं त्या किती दिसतील बघा किती.
सहा दहा अकरा आहेत गुरु जवळजवळ.
हो, दहा अकरा आहे सगळं मिळून,
दहा अकरा गुरु.
आता साधारण शेती किती आहे तुम्हाला?
दहा अकरा गुरु. शेती आहे की एक- चार पाच एकर.
पाच चार पाच एकर.
बरं, आता ही नवीन पिढी ह्या पोरांना जमतंय का शेती करा? कशा पद्धतीने ही पोरं आता करतात नवीन?
अजून यांचं शिक्षण चाललंय ना.
शिक्षण करत करत तुम्हाला हातभार लावतात.
हा, हातभार लागतो.
पण आता बैलाची पारख करताना काय काय के- काय काय बघितलं जात?
बैलाची पारख केली ना,
छाती
हा.
अ, अ, हा छाती चौक बघितला जातो, पायाच्या अ, ही फिरत्या नक्कीचा नसावा
छाती चौक पायाचा खूर
हा,
आणि क- पोटामध्ये सुटलेला बैल नसावा,
बर
बेबट्याला सुटला नसेल.
बेबट्याला सुटलेला नसावा. वाघी कशी.
बर. आता बरीच आता माणसं ट्रॅक्टरमध्ये, आता कनूरमध्ये साधारण बऱ्याच जोड्या कमी झाल्यात, पहिल्या लय होत्या.
हो, बरोबर आहे.
आता साधारण बैल किती आहेत कनूरमध्ये?
कनूरमध्ये आता थोडी बैल राहिलेली आहेत, म्हणजे किती सरासरी राहिली असतील एक अ, तीस चाळीस बैल राहिली असतील.
साधारण आता कष्ट कराय कोण मागा ना, ट्रॅक्टरवर सर्व आता यंत्रीकरण झाले.
माग हा यांत्रिक यांत्रिक शेती झाल्यामुळे हा हा नाद जास्त करून कोण करत नाही.
त्याला शारीरिक कष्ट भरपूर आहे ना.
लय ते सकाळी सोडायचं, खाया घालायचं.
हा हा तेच की, शारीरिक कष्ट भरपूर आहे याला. त्याच्यामुळं हे कसं आहे, हे आमचं कसं वडिलोपार्जित पहिल्यापासून आज चा- परंपरा चालत आलेली आहे का नाही, त्या पद्धतीने नाही पाहिजे बघ.
म्हणून टिकावलं तुम्ही. बरं, आता गंज लावताना कशा पद्धतीने काळजी घेता, म्हणजे काय गंज कशी लावली जाते बाबा आता?
गंज गंज लावताना सुरुवातीला गंजीला माचोळी केली जाते खाली आणि माचोळी केल्याच्या नंतर त्याच्यावरती लाकडी ठेवून वर गंज लावली जाते की जेणेकरून तळाच्या पेंड्या खराब होऊ नये.
बर, हा. हा. म्हणून
मिठाचं पाणी टाकतो.
हा, मिठाचे पाणी वगैरे टाकलं जातं. काय कोणा थर व्यवस्थित दिले जातात.
हा.
नंतर ती गंज काय कोणा पत्र्याच्या पानानं झाकली जाती, जनावरांना व- वैरण शेपमध्ये राहावी या पद्धतीने केलं जातं.
बरं, आता ह्या गंजीचं हे झालं, आता नवीन निघाले आता ती काय अं, कुटी करून ती भरायचं बॅग आहे, त्याला काय म्हणते, मुरघास.
कुठे होय? हा. मुरगास.
त्याच आणि ह्याचं काय असं, म्हणजे ह्याचा जर मुरघास बनवून ठेवला तरी चालतंय का, कसं काय?
नाही, आम्ही का करत नाही हे माहिती का, की जना हे अं, काय होतं, जनावरांना मग वास काढतात, ही होतात आणि असं म्हणजे पूर्ण वाळलेली वैरण नसती.
हम्म.
मीठ वगैरे टाकले की त्याचा खारटपणा येतो, चव येते थोडक्यात.
हा.
आपण पदार्थ खातो त्या पद्धतीने त्याला चव आली का नाही, तशी चव आली की गुरु हे चांगले खातात.
हा.
आमची आमची कोटीची जरा वैरण खात नाही तेवढीशी.
दत्तू आहे काय दत्तू लांब
मग आता साधारण आपण कुट्टी करून घालतो का कसं काय?
नाही, आम्ही कातरून घालतो आडके त्याने.
आणखी
होय.
आडके त्याने बारीक करून घा- घ- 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 घातली जाती. ट्रकी वगैरे दिला जातो.
आणि खात्यात बी चांगले, खात्यात पण चांगली.
हा, खात्यात खात्यात काय नाही दिसते का पड बघा कुठे
हा, फूट तीन फुटाचा तुकडा करतो.
नाही.
काही ठेवत नाही. गव्हाण बघा मोकळी का नाही जनावरांची, काही नाही त्याच्यामध्ये.
हम्म. चालते, आपलं नाव सांगा एकदा आम्हाला.
अं, सूर्यकांत विलास राजपुरे.
बरं, बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार.
हा.